छत्रपती शिवाजी महाराज गौरव यात्रा ही 9 जून या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी झेंडा दाखवून सुरू झाली. या यात्रेमध्ये आम्हाला सहभागी होण्याची संधी मिळाली, ते म्हणजे शिवसेनेचे मुख्य नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्यामुळे, तसेच आमचे मार्गदर्शक शिवसेना उपनेते आमचे खासदार श्री राहुल शेवाळे साहेब यांच्यामुळे आम्हाला त्या यात्रेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. संपूर्ण विभागामधून 50 यात्री या यात्रेमध्ये सहभागी झाले. या यात्रेचं वैशिष्ट्य होतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचं सान्निध्य होतं त्या त्या ठिकाणी आम्हाला जायची संधी मिळाली, आमच्या पर्यटकांना जाण्याची संधी मिळाली. ज्याच्यामध्ये पहिला दिवस हा रायगडावर ज्या दिवशी राज्याभिषेक झाला, स्वतः शिंदेसाहेब त्या ठिकाणी होते, भरतशेठ गोगावले होते, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी होते. त्यावेळेला आम्हाला त्या रायगड किल्ल्यावर जाण्याची संधी मिळाली. त्यानंतर दुसरा दिवस हा पुण्यामध्ये लाल महल, त्याचप्रमाणे दगडूशेठ हलवाई गणपती आणि शिवाजी महाराजांचा जन्मस्थान शिवनेरी किल्ला या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. नंतर शिवसृष्टी त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये बनते, तिथे देखील आम्हाला आमच्या पर्यटकांना जाण्याची संधी मिळाली. दुसऱ्या दिवशी प्रतापगड किल्ला आणि त्या सर्व परिसरामध्ये जाता आलं. आणि पुढचा दिवस जो होता हा कोल्हापूर महालक्ष्मीचे दर्शन, त्याचप्रमाणे पन्हाळा किल्ला या सर्व ठिकाणी एकाच वेळेला जवळजवळ सलग 5 दिवस ही भीमाशंकरचं दर्शन झालं. हे सलग 5 दिवस ही यात्रेमध्ये आम्हाला आमच्या पर्यटकांना सहभागी होण्याची संधी मिळाली. त्याबद्दल माननीय एकनाथ शिंदे साहेब तसेच माननीय शेवाळे साहेब यांचं मी खरोखरच या आमच्या सर्व पर्यटकांच्या वतीने आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळे आमच्या या सर्व शिवसैनिकांना, रहिवाशांना या यात्रेमध्ये सहभागी होता आलं. धन्यवाद.
मी 9 तारखेला सुरुवात केली. मला असं वाटलं नव्हतं म्हणजे यात्रेमध्ये एवढी येईल. आमच्या त्या ट्रीपमध्ये सगळे वयस्कर लोक होते, म्हणजे वयस्कर सगळे होते, 50 जण गेलेलो. पण असं वाटलं नाही की सगळे आपले गडावर चढतील, पण एकही जण असं बसमध्ये बसलं नाही का सगळ्यांनी गड चढले, मजा केली. खायची सोय नको विचारू. तशा आणि तुम्हाला सगळे सांगितलं आम्ही कुठे कुठे गेलो ते, त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला काय माहिती देते का, जे सगळे सकाळी उठल्यापासून ते चहा, जेवण, सगळं सगळं नाश्ता पाणी, रात्री जेवणापर्यंत सगळं त्यांची सोय चांगली होती. बस सोय, ट्रेनची वेळोवेळ आमच्या टायमावरती होतं. पण मी खरंच सांगते, आपले CM साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी आणि आपल्या उपनेते खासदार साहेबांची सोय केली सगळ्यांची, त्यांना खूप धन्यवाद करेन मी. आणि अशीच यात्रा काढत जावा, कारण का एवढे मनापासून आता हे आभार मानतात सगळ्यांना आपल्याला. एक जण तर आता एकदा अश्रू काढले एकाने, म्हणजे आनंदाचे अश्रू ते, म्हणजे त्यांना असं गड किल्ला बघायला मिळाला आणि हे पाचही दिवस सलग आम्ही यात्रा केली आणि आनंदाने केली. आम्ही बसमध्ये नाचत होतो, गात होतो, खूप धमाल केली आम्ही. थकावट असं कोणालाच नाही, थकावट कोणालाच नाही आली.
पुस्तकातूनच वाचलं होतं इतिहास, परंतु प्रत्यक्ष बघण्याची संधी आम्हाला ज्यांच्यामुळे मिळाली ते आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, त्याचप्रमाणे पवार साहेब, अधिक आमचे खासदार, लाडके खासदार शेवाळे साहेब, कामिनी वहिनी, तसेच महिला विभाग प्रमुख वैतीजी आणि शाखा प्रमुख कडूताई आणि उपविभाग प्रमुख विभाग प्रमुख अविनाशजी राणे साहेब यांच्यामुळे मिळाली. ह्या त्या सगळ्यांचे आम्ही ऋणी आहोत आणि त्यांचे वैयक्तिकरित्या आणि सगळ्यांच्यातर्फे आम्ही आभार मानत आहोत.
भारत गौरव यात्रा केंद्र सरकार, राज्य सरकार, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, शिवसेना नेते राहुलजी शेवाळे साहेब, कामिनी शेवाळे, विभाग प्रमुख अविनाश राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहकार्यामुळे भारत गौरव यात्रा ही पार पार पडली. यामुळे आम्हाला वरिष्ठ नागरिकांना गड किल्ले बघण्याची संधी मिळाली. प्रतापगड, रायगड, शिवनेरी, भीमाशंकर आणि महालक्ष्मी मंदिरी, पन्हाळा ही महाराष्ट्रातील पर्यटन स्थळे आम्हाला पाहायला मिळाली. आणि कधीही न असा योग चांगल्या प्रकारे आला की सर्व एकत्र जाऊन आम्ही एन्जॉय केला आणि प्रत्यक्ष जवळून पाहण्याचा गड किल्ले आम्हाला मिळण्याची संधी मिळाली. ही संधी आमचे विभाग प्रमुख राहुलजी शेवाळे आणि विभाग प्रमुख अविनाश राणे यांच्या सहकार्यामुळे मिळाली, संधी मिळाली. त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे आणि त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो.
माननीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, दक्षिण मध्य मुंबईचे लोकसभेचे माजी खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्या सहकार्याने आम्हाला ही भारत गौरव यात्रा पाहण्याचा योग आला. सर्व रायगड किल्ला, पन्हाळगड किल्ला, भीमाशंकर, कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीचं मंदिर, नंतर येथे शिवसृष्टी हा पाहण्याचा योग आला आम्हाला वरिष्ठांना. ते हा अविस्मरणीय क्षण आहे साहेब. आम्ही प्रत्येक स्टेशनला जर उतरलो ना तर आमचं ढोल लेझिमच्या ह्याच्यामध्ये ढोल लेझिमच्या स्वागत करत होतो, ढोल लेझिम वाजवून प्रत्येक ठिकाणी आम्हाला गुलाब देत होतो. शिवसृष्टी पाहण्यासाठी गेलो तर आम्हाला राजा शिवछत्रपतीचे मोठमोठे 1200 रुपये किंमत एका एका पुस्तकाची आहे. प्रत्येकाला ते पुस्तक दिलं आणि गुलाब पुष्प हे सर्व हे करून आम्हाला एकदम अत्यंत अत्यंत आनंद वाटला. प्रत्येकाला गड किल्ले चढताना एकदम एनर्जी वाटली, कोणालाही थकावट बिकावट कसली आली नाही. राहण्याची सोय, प्रवासाची सोय अशी अविस्मरणीय होती. त्यामुळे हा आम्हाला योग चांगल्या प्रकारचा आला या नेते मंडळीमुळं, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहे.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे सर्वांचे लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा, आणि खरोखर त्यांचं किती कौतुक करावं ते कमीच आहे. कारण की आजपर्यंत एवढे सरकार आले गेले, किती मोठे नेते आले, पण अशी यात्रा पहिल्यांदाच आम्ही बघितलेली असेल. हे 5 दिवसामध्ये एवढे किल्ले बघितले आणि आमच्याबरोबर जे का ह्या यात्रेमध्ये सहभागी होते, भारत गौरव या यात्रेमध्ये जे आमच्या विभागातून ज्येष्ठ नागरिक चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला चांगला सहकार्य केला आणि म्हणजे साथ तर दिलीच, कारण का कोणी थकला नाही, काही नाही. या त्यांच्या वयाच्यानुसार 70-75 वयानुसार त्यांनी गड किल्ले एवढे जिंकले, जेणेकरून जिथं जिथं आम्ही जात होतो तिथं तिथं त्यांच्या आनंदाचे अश्रू येत होते. जेणेकरून ही यात्रा त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच पाहिलेली आहे. आणि रेल्वेमध्ये देखील आम्हाला खाण्याचं, राहण्याची सोय उत्तम प्रकारे होती. आम्हाला राहण्याची सोय म्हणजे आम्हाला हॉटेल वगैरे होते, बस सेवा एकदम चांगल्या प्रकारे होती, कोणत्याच गोष्टीची कमतरता आम्हाला वाटली नाही. आणि ह्या सगळ्या आमच्या यात्रेकरूंच्या वतीने मुख्यमंत्र्यांचे आणि आमच्यासाठी एवढी धडपड करून शेवाळे साहेब आमचे खासदार, आमच्या कामिनी वहिनी शेवाळे यांनी ह्या आमच्या लोकांची एवढ्या चांगल्या प्रकारे सुख म्हणजे सोय केल्याबद्दल त्यांचे मनापासून आम्ही धन्यवाद देतो साहेबांना, शेवाळे साहेबांना. आणि त्यांना खरोखर सगळ्यांचे आशीर्वाद तर त्यांच्या पाठीशी तर आहेतच, आणखीन अशाच चांगल्या पिकनिक काढू दे अशी सगळ्यांनी त्या तुळजाभवानीला तर प्रार्थना करून आलेलेच आहेत. ही यात्रा पहिल्यांदाच म्हणजे लोकांनी, एवढ्या लोकांनी हा सहभाग घेतलेला आहे. सर्वांनीच सांगितलेलं आहे ज्येष्ठ नागरिकांनी, आम्हाला आतापर्यंत आमच्या घरच्यांनी कोणीच नेलेले नाही आहे, पण हे आमचे 3 मुलगे आहेत, तर ह्या लोकांबरोबर आम्ही काम करतो, ह्या सरकारमध्ये काम करतोय, तर आम्हाला खूप आनंद आहे. आणि याच्या पुढं म्हणजे चांगल्या प्रकारच्या लाडक्या बहिणींची तर सोय तर त्यांनी केलेलीच आहे, पण अशा चांगल्या चांगल्या योजना आणतायत सरकार, हे सरकार चांगल्या योजना आणतायत, त्यांचं या माझ्या यात्रेच्या वतीने, सगळ्या नागरिकांच्या वतीने, यात्रेकरूंच्या वतीने सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देते. मनातला खासदार राहुल शेवाळेच आहेत, भले आम्ही तर वाटतच नाही ते आमचे माझे आहेत म्हणून, पण आमचे खासदार राहुल शेवाळेच आहेत. आतापर्यंत हे खासदार आलेले आहेत, त्यांनी आतापर्यंत ह्या विभागामध्ये तोंड दाखवलेलं नाही आहे आणि आम्हाला माहिती पण नाही खासदार कोण आहेत ते. आणि खासदार आमचे माझे असून आमच्या ह्या नागरिकांना जे भेटायचे ते त्यांना सगळ्यांना माहिती आहे खासदार कोण, शेवाळे साहेबच आहेत, आमच्या कामिनी वहिनीच आहेत. हे सगळ्यांचं ते प्रत्येक गोष्टीने ते नावच घेत आहेत का खासदार आमचे राहुल शेवाळेच आहेत आणि त्यांच्या पाठीशी सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद तर कायमच असणार आहेत.